नमस्कार, AR news मराठी आणि Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील धानोरी येथे आहोत. धानोरी गाव हे विद्यमान आमदार माननीय उत्तमराव जानकर यांचं मूळ गाव आहे. या गावचे ते भूमिपुत्र आहेत. आताच थोड्या वेळापूर्वी धानोरी गावामधील मारुतीच्या मंदिरामध्ये ग्रामसभा झाली आणि तिथं ग्रामसभेमध्ये ग्रामसेवकांनी विकासाची कामं वाचून दाखवली आणि लोकांच्या ग्रामसभेकडे ग्रामपंचायतकडे काय मागण्या आहेत त्या मागण्या पण त्यांनी वाचून दाखवल्या. त्यामध्ये एक महत्वाची मागणी होती की ज्या पद्धतीनं मारकडवाडीमध्ये जी तिथल्या गावकऱ्याची ठेंगी पडली की आमचं मतदान गेलं कुठं, आणि मारकडवाडीमध्ये तिथल्या ग्रामस्थांनी एक उठाव केला आणि तिथं बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी त्यांनी केली. त्याच पद्धतीने धानोरी गावच्याही काही नागरिकांनी ग्रामसेवकाकडे, प्रशासकीय ग्रामसेवकाकडे त्यांनी आता मागणी केलेली आहे की आमची भविष्यातली जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आमच्या बॅलेट पेपर घ्यावात अशी ग्रामसेवकाकडे त्यांनी मागणी केली. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावचे भूमिपुत्र उत्तमराव जानकर हे पण होते आणि गावातल्या महिला, मुलं आणि ज्येष्ठ मंडळी सगळे गाव पूर्ण या ठिकाणी आहे आणि त्या गावाने हात वर करून सांगितलं की आम्हाला इथून पुढच्या सगळ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे. आपल्याबरोबर आज खुद्द या माळशिरस तालुक्याचे नूतन आमदार उत्तमराव जानकर आहेत. नमस्ते चेअरमन साहेब.
नमस्ते नमस्ते.
ज्या पद्धतीनं आपल्या गावामध्ये आता ग्रामसभा झाली आणि लोकांनी हात वर करून सांगितलं की निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, तुम्हालाही लोकांनी आग्रह केला, काय म्हणजे लोकांचा हा उद्रेक, ह्या भावना का तयार झाल्यात लोकांच्या?
नाही, याच ठिकाणी नाही, मी निवडून आल्यापासून 23 तारखेपासून आज जवळजवळ 1.5-1.75 महिने झाले आणि या तालुक्यामध्ये फिरत असताना हा आक्रोश थांबता थांबत नाही. लोकांच्या मनामध्ये ही जी उद्रेकाची भावना आहे ती मारकडवाडीच्या रूपानं बाहेर आली. त्या गावांना पडताळणी करायची होती कोणत्याही परिस्थितीमध्ये की बाबा ज्यांनी 20 तारखेला मतदान ज्याला केलेलं आहे त्यालाच मतदान करा. आमच्या गावामधून 1000 पेक्षा अधिकचं मतदान हे कायम उत्तमराव जानकरांना होतं आणि याच वेळेला हे का घडलं नाही आणि नेमकं काय झालंय, असंच सगळ्या तालुक्यामध्ये तशीच आग महाराष्ट्रामध्ये सुद्धा या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आहे. आज या ठिकाणी माझा सत्कार ठेवला होता, पण तरीही ग्रामस्थांना रावलं नाही. ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्ही या गावामधून एकही मत विरोधात दिलेलं नसताना तुम्ही त्या ठिकाणी बघितलं की उत्तमरावांना दिलेल्या लोकांनी हात वर करा आणि न दिलेल्या लोकांनी हात वर करा, तर त्या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसलं. गावातली जवळजवळ 1200-1300 लोक त्या ग्रामसभेसाठी त्या ठिकाणी हजर होते. गावानं स्पेशल माझ्या सत्काराच्या अगोदर ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि यामधून गावाला जी रुखरुख होती, गावाच्या मनामध्ये जी धग होती, जी आग होती ती बाहेर पडलेली आहे. या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये कोणती आणि पाठीमागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्या EVMच्या माध्यमातून मताची चोरी झालेली आहे आणि ही चोरी या पुढच्या काळामध्ये होता कामा नये यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत किंवा VVPAT मधून ती चिठ्ठी बाहेर येऊन आमच्या हाताने टाकली गेली पाहिजे. हीच भावना या गावामधल्या सगळ्या लोकांची आहे आणि तोच आक्रोश होता. सगळं गाव या ठिकाणी जमलेलं होतं. जवळजवळ जेवढी मतदार आहेत तेवढे 98-99% मतदार या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी ही भावना तुम्हा सर्व मीडियाच्या समोर त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
या ठिकाणी तुम्ही आता ग्रामसेवकांनी पण सांगितलेलं आहे, इथल्या लोकांनी पण सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर ही मतदान प्रक्रिया राबवली पाहिजे. परवा मारकडवाडीमध्ये पण उठाव झाला, तिथल्या लोकांनी तिथं प्रशासनानं मोठा दबाव आणला, राज्य सरकारच्या माध्यमातून तिथं फौजफाटा पोलिसांचा राहिला आणि तिथल्या लोकांना सुद्धा मतदान घेऊ दिलं नाही. भविष्यात अशी काय तालुक्यातली किंवा राज्यभरातली गावं तयार आहेत का असे वोटिंग करण्यासाठी?
सगळ्या राज्यभरामध्ये अशाच पद्धतीचं मतदान होईल. मारकडवाडीला तुम्ही, आमच्या गावाला राग होता की मारकडवाडीला तुम्ही मतदान घेऊ दिलं नाही, तर आम्ही चिठ्ठीचं नाही, आम्ही हात वर करून मतदान घेऊ. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण गावानं हात वर करून या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्या मतदानाची नोंद त्या ठिकाणी आपले ग्रामविस्तार अधिकारी त्या ठिकाणी घेतलेले आहे आणि तुम्ही मीडियाच्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे की लोकांचं मत काय आहे आणि या गावातल्या एकही माणूस विरोधामध्ये मत नसताना सुद्धा आमचं मत गेलं कसं. आणि तुम्ही जर बॅलेट पेपरवर मतदान घेऊ देत नसाल, EVM मधनं मत कुठे गेलं हे आम्हाला कळू देत नसाल, तर आम्ही हात वर करून या ठिकाणी मतदान घेतो आणि म्हणून या ठिकाणी हात वर करून मतदान झालेलं आहे. आणि हे सगळं देशभरामध्ये जाईल, राज्यभरामध्ये जाईल. निवडणूक आयोग असेल किंवा जी सुप्रीम कोर्ट असेल यामध्ये सुद्धा याचं चित्रीकरण आम्ही दाखवू आणि ठामपणानं अशा सगळ्या महाराष्ट्राची हीच भावना आहे की त्या ठिकाणी निश्चितपणानं हे गाव प्रातिनिधिक असेल, हे गाव छोटं असेल, परंतु देशाला दिशा देणार आहे, हुकुमशाहीकडे नेणारी ही लोकशाही ते थांबवणार आहे आणि या देशाच्या राज्याच्या भल्यासाठी या गावाने घेतलेला हा निर्णय नक्कीच उपयोगी पडणार आहे, पारदर्शी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी पडणार आहे आणि त्यामुळं या गावाला मी लाख लाख धन्यवाद देतो आणि त्यांचा मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी जसं मारकडवाडीनं उठाव केला तसंच धानोर गाव जे की विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचं गाव आहे, हे गाव सुद्धा उठाव करण्याच्या तयारीत आहे. परवा जे मारकडवाडीमध्ये घडलं, मारकडवाडीचा जो लढा देशभर गाजला आणि आपली पूर्ण देशभरातल्या राज्यभरातल्या मीडियानं आपल्याला तो विषय सर्व देशासमोर ठेवला. मग हे मारकडवाडीचा जो लढा आहे हा कुठेतरी शमताना थांबताना दिसतोय का? तुम्ही थांबवणार आहे का हा लढा?
नाही, हा लढा थांबणार नाही. आज मारकडवाडी प्रमाणेच याही गावानं हात वर करून मतदानच केलेलं आहे आणि विरोधामध्ये कोण आहे त्यांनाही मतदान त्या ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं मारकडवाडी असेल, धानोरा असेल, या गावाने जो या ठिकाणी हात वर करून मतदान घेऊन देशाला तुम्ही जर म्हणजे प्रक्रियाच राबवू देत नसाल तर आम्ही हात वर करून मतदान करतो, ही भावना त्यामधून गेलेली आहे. आणि ही निवडणूक आयोग असेल, याशिवाय या गावातल्या सगळ्या जवळजवळ 1200 943 मतदान झालेलं आहे. 1250 लोकांनी जेवढं मतदान पोल झालं होतं त्याच्या म्हणजे जवळजवळ 1200 लोकांनी 1250 पैकी अफिडेविट करून दिलेला आहे. निवडणूक आयोगाला पत्र तयार केलेलं आहे आणि मागच्याच आठवड्यामध्ये केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या गावाचं पुन्हा एकदा पोलिंग घ्या. आणि हीच मागणी या गावाची आहे की आता पुन्हा तुम्ही बॅलेट पेपरवरती या गावाची पोलिंग घ्या, आम्हाला बघायचं आहे, आम्हाला आमचं मतदान कुठे गेलं हे त्या ठिकाणी आम्हा सगळ्या गावाला कळायला पाहिजे. आमचं मत ज्याला दिलं त्यालाच गेलं पाहिजे, हीच भावना यामधून आहे. आणि म्हणून या ठिकाणी गावानं हात वर करून मतदान केलेलं आहे. याशिवाय निवडणूक आयोग, भारत सरकार यांना सुद्धा अफिडेविटवरती, प्रतिज्ञापत्रावरती त्या ठिकाणी 1200 लोकांनी अर्ज केलेला आहे की आमच्या गावामध्ये तुम्ही या ठिकाणी या गावाची पुन्हा मतदान घ्या आणि आम्ही कुणाला मतदान केलंय हे तुम्ही बघा आणि मग EVM मधून आमचं मत कुठं जातंय हे सगळ्या देशाला दिसू द्या. हा तालुक्याचा आक्रोश, या गावाचा आक्रोश हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देईल, लोकशाही अबाधित ठेवेल आणि हुकुमशाहीकडं यंत्राच्या माध्यमातून, EVMच्या माध्यमातून निघालेले ही सरकार नेस्तनाबूत करेल, ही खात्री आणि विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो.
धन्यवाद आमदार साहेब. तर हे होते माळशिरस विधानसभा सभेचे आमदार उत्तमराव जानकर. यांनी सांगितले की ज्या पद्धतीनं मारकडवाडीच्या गावकऱ्यांचा उठाव होता, आताच धानोरे गावच्या लोकांनी, सरपंचांनी सुद्धा तिथं निवेदन दिलेलं आहे आणि मागणी ग्रामसभेतच त्यांनी केलेली आहे की इथून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपर झाल्या पाहिजेत
आणि आमच्या मतदानाची पडताळणी झाली पाहिजे.
आणि त्यांनी अशीही मागणी केली की आमच्या मतदानाची पडताळणी झाली पाहिजे, आमचं दिलेलं मत त्या योग्य उमेदवाराला गेलंय का हे आमचा अधिकार आहे, अशा भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद. मी अण्णा भोसले सह Talk18 मराठी AR news, Dhanore.
Okay.